जीवनाला आकार देई, जीवनाला आकार देई, अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी. सकाळी उठू लवकर, वाचू पुस्तक भर भर. सकाळी उठू लवकर, वाचू पुस्तक भर भर. स्वच्छ हवा आनंदाई, स्वच्छ हवा आनंदाई, जीवनाला आकार देई. अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी. रोज लिहायला हवे नवे, वाचायला तर हवेच हवे. रोज लिहायला हवे नवे, वाचायला तर हवेच हवे. स्मरणशक्ती वाढत जाई, स्मरणशक्ती वाढत जाई, जीवनाला आकार देई. अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी. रोजचा रोज करा अभ्यास, वाटून न घेता त्रास. रोजचा रोज करा अभ्यास, वाटून न घेता त्रास. भविष्य आपले चांगले होई, भविष्य आपले चांगले होई, जीवनाला आकार देई. अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी, जीवनाला आकार देई. अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी, अभ्यासाच्या लावू सवयी.